तर आता ही आहे चौथी सलाईन. वाजलेले आहेत 4 आणि आत्ताच ह्यांनी आणि मी एक व्हिडिओ बघितला.
दख्खनचा.
हा, आणि आम्हाला काल आपला ब्रह्मा 6666 ह्या नावाने शिर्डीचे एक दादा आहेत, ते आपली म्हणजे आपल्या ब्रह्माच्या नावाने एक पेज चालवतेत.
पेज चालवते.
हा, इन्स्टाला. मग त्यांनी पण काल आपल्याला फोटो वगैरे पाठवले, त्यांचा कॉल झाला. मग त्यांनी बोललेत की मी पण असाच व्हिडिओ जास्त व्हायरल व्हायला लागलाय म्हणून तुम्हाला सांगितलं की तुम्ही शेअर करा. तर ह्यांनी काल इन्स्टा पोस्ट टाकलेली, पण एवढं काय माहीत नव्हतं. पण आत्ता मुलाखत बघितल्यावर खरंच एवढं बेकार वाटलं, एवढं बेकार वाटलं, म्हणून म्हणलं आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो तर आम्ही कधीच करून ठेवलाय.
आधी हो टेक टाक्या.
हा.
आणि ती दख्खनच्या मालकाची मुलाखत बघितली.
देगाववरून आलेले दादा.
खरंच घरचा सदस्य असल्यासारखा.
आपल्यावरनं विचार करायचा.
होय, आणि गेला घावाला झाला, 8 दिवस झाले त्यासनी जेवायला गेलेलं नाही. आणि आपण आपल्या फॅमिलीवर शेअर का करायचा आहे?
बेकार आहे.
समजा बाय चान्स आपल्या फॅमिलीवर कुठं दिसला वगैरे काय झालं तर तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, डायरेक्ट तुम्ही संपर्क साधा. आणि त्यांनी बक्षीस पण लावले वाटतं काय तर 75,000 रुपये.
होय.
मग आपण काय शेअर करतोय आपल्याकडं काय झालं तर आपल्या सासर सासर फॅमिलीला आशीर्वाद मिळेल त्या मालकाचा.
आणि मदत तर होय. आणि असं नाही की आपल्याला म्हणजे फक्त आपल्या 6666 ते ब्रह्मा पेज आहे त्या दादांनी सांगितलं नाही, खरंच आम्हाला विषय माहीत नव्हता, कारण आम्ही हा यांच्या आजारपणात पण जसं कळालं तसं ते वाईट वाटायला लागलं, म्हणून आज तुमच्याबरोबर शेअर करतोय. कारण नंदी जाणं म्हणजे जीव असतो एखाद्या आपल्या पोटच्या पोरासारखा.
होय, आता तो नंदी गेलाय नेलाय काहीच कोणालाच माहित नाही.
काहीच माहीत नाही, कुणालाच माहीत. काळ झोप आल्यासारखी येते आणि त्यावेळेस काही कोणी जाणून बुजून पण केलेलं नसतं सोडा.
काय माहित आता हे आपलं काय म्हणजे आपण काही शेअर करतोय, आपलं व्हिडिओ बऱ्यापैकी सगळीकडे बघतोय महाराष्ट्रात.
बघतेत, हो.
बाय चान्स चुकून जर दिसला तर आपल्यामुळं काहीतरी एक पुण्य लागेल आपल्याला.
हो, पुण्य आपल्या फॅमिलीला लागल. जाऊ देल तिकडं, पण देवाला हीच प्रार्थना करते की 100% त्यांचा दक्कन त्यांना सापडावा, कारण लय वाईट. चिक्क्या साधा आपला गेलता तर आपल्या अवस्था काय झालती, किती कासावीस झालेलो आपण.
होय, तो तर नंदी आहे.
नंदी आहे एवढ्या ह्याच्यातनं सांभाळलेला.
चला.
नंदी सांभाळणं पण सुखाचं नसतंय आणि जीव तर लय बेकार बसतो.
फोटो आणि नंबर आपण शेअर करूया
पुढं, तर ते तुम्ही बघा. फोटो पण आम्ही शेअर केले, तुम्ही बघितले पण असतील नसतील तरी आता बघा पुढं.
काय
आणि जे पुढं नंबर वगैरे दिलेत, त्यांचं गाव दिले, जे काय माहिती आहे ती पूर्ण दिलेली आहे, ती पण बघा.
बॅनर केला त्यांनी, बॅनर.
हा, तो बॅनर बघा.
चालेल.
चालतंय, चला.
झोप यायला लागली.
तर नाद करते काय सलाईनचा?
श्रीषा काय म्हणतात, नाद करते काय थोडं पप्पा आता म्हणायचं नाही तुम्ही.
होय.
आणि अ
नाद पुरा झाला माझा. नाद पुरा झाला म्हणलं.
सगळं काय?
सगळं मिळून झालं.
होय, आजार पण काय डोकंच हल्लंय नुसतं. आणि आता बाजी असा तावात आलाय, जीव ह्यांचा पण लागेना आणि माझा पण लागेना.
झाला, आज शेवट दिवस आहे.
पण डॉक्टरांनी सांगितलं अजून 4 दिवस विकनेस आहे, कारण यांचा विकनेस कमी आलेला नाही अजून.
4 दिवसात येईल म्हणलेत कमी. आणि आज येता येताना महिब्याचं दर्शन घेतलं आम्ही.
होय.
सप्तहिंद केसरी नव्ह, रुस्तमे हिंद केसरी
केसरी महिब्या आणि काय योद्धा महिब्या आणि चिक्या.
संघर्ष चिक्या.
तर ह्यांनी काल बघितलेले येता येता गाडी येत आहे. मग आज आम्ही गेलो, पण त्यांचे मालक ते थोडे कामात होते. मग म्हणलं कसं कामात आहेत म्हणल्यावर आपण एकतर पूर्वकल्पना देऊन आलेलो नव्हतो असंच, कारण संध्याकाळी वेळ होतो, अंधार पडतो, मग कसं जायचं. आणि त्यांचा म्हणजे ते त्यांचे दुसरे सर होते, त्यांचा मुलगा होता, ते तिथंच होते. पण ते बोललेत की माझा ओळखलं, ते सगळे रोज आपले व्हिडिओ बघते, ऐकल्यावर छान वाटलं.
ओळखलं आपल्याला.
म्हणजे ते पण आपले व्हिडिओ बघत असते, त्यामुळे त्यांनी छान महिब्याला बघून दिलं. मेन कारण होतं आपलं महिब्याला बघणं.
पहिल्यांदा बघितलं मी जवळ.
हा, मी पण महिब्या महिब्या ऐकून होती, मला वाटायचं महिब्या कुठल्या तर दुसऱ्या गावात आहे, पण एवढ्या जवळ आहे माहित नव्हतं, माझ्या माहेरच्या जवळ.
हा, हा.
तर आम्ही कुठे आहे? तर आम्ही आहे बरोबर, म्हणजे हे हॉस्पिटल जे आहे ते बरोबर आहे कृष्णा कारखान्याजवळ.
कृष्णा.
कृष्णा कारखान्याचं जे गेट आहे त्याच्या समोरच आहे शिकलगार हॉस्पिटल. तर इथे ह्यांना ॲडमिट केलेलं आहे.
होय.
आणि आता बघू शकता ही सलाईन संपत आली, फुल आहे तरी पण हळूहळू चढतं, कारण ते काय तर पाय म्हणजे त्या सुईला स्ट्रोक तयार झालेत, ते हळूहळू म्हणल्यानंतर होईल कवर. आता जरा जरा थेंब भरभर पडायला लागलेत. तर चला आता तुम्ही पण महिब्याचं छान छान दर्शन घ्या. आम्हाला भीती वाटत होती महिब्या, ह्यांनी महिब्याजवळ बसलं तर महिब्या लागला शिंग डुलवायला.
होय.
आणि काल मी आपल्या बाजीसाठी, मी म्हणजे मी घेऊन गेलेली पडदा आणि साडी, पण नंतर तिथं आपलं भाऊजी, मिलिंद भाऊजी आणि अभिजित भाऊजी होतात, मग त्यांनी मदत केली आणि बाजाला थोडासा आडोसा केला, थंडीपासून संरक्षण.
होय. आणि ह्या आजारपणात खंबीर साथ दिली अमोल, अमित, सतीश यांनी.
अमोल, होय.
म्हणजे अमोल आणि अमित, अमितनं
अमोल भाऊजी रोज इथंच आहे ती, पण आज म्हणलेत की म्हणजे मी येणारच होते आज, कारण आज शेवटचा दिवस आहे, म्हणलं जाऊया.
आणि त्याला आधी गहू प्यायला
मग अमोल भाऊजी म्हणलेत की वहिनी तुम्ही म्हणल्यावर मी कामं करून घेतो, कारण उद्या दिवस पाळीनं पाणी आहे ना.
होय.
उद्या दिवस पाळीनं पाणी आहे, तर म्हणले उद्या पाणी दाखव म्हणजे सगळ्या गव्हाला देतो आणि आज गहू पेराय ट्रॅक्टर आलाय तर तोंड वगैरे करून घेतो. म्हणून अमोल भाऊजी म्हणलं शेवटची सलाईन लावली रे लावली की मला फोन करा, मी तोवर इथं पोचतो.
होय.
आणि अमोल भाऊजींनी 2-3 दिवस झालं त्यांचा सगळा धंदा बुडवून <laughs> यांच्याजवळ बसलेत. जाऊ दे बिचार.
सोन्या, अमित उर्फ सोन्या.
हो, सोन्या भाऊजी पण हायतच सारखं
पहिल्या दिवशी थांबलेला शेवटपर्यंत.
हा.
म्हणजे लघवी दिली का?
हा.
भुसकाट भरू लागला, भुसकाट
भात्यान टाकू लागलं, ट्रॅक्टर भरू लागलं आणि नंतर
सगळेजण भरू लागले तर फकड्या एकटा बांधव झोपलेला.
फाकड्याला काय पुढचं दिसत पण नव्हतं. आणि अशा भरपूर कमेंट आलेत आणि की म्हणजे कालची एक कमेंट आलेली की भावाभावांचा वाद आहे काय, म्हणजे तुमचा आणि भाऊजींचा, कॅमेऱ्या पुढं काय येत नाहीत.
काय वाद?
तर जी ते कुठलं दादा, राहुल गायदर दादा, त्यांनी जे सांगितलं तसंच आहे.
हा,
आमचं भाऊजी कॅमेऱ्या पुढे येत नाहीत, पण त्यांचं सगळं लक्ष असतं.
कॅमेरा काय जण कॅमेरा पुढे यायला म्हणजे त्यासनी कम्फर्टेबलच वाटत नाही, बोलायला सुचत नाही काय बोलायचं काय नाही.
तसा काय विषय नाही आमच्या. वाटत नाही. होय, तसाच विषय झालाय. आणि तुम्ही म्हणशीला की ह्यांनी, तर ह्यांनी तुम्ही पहिला व्हिडिओ जाऊन बघा, रायबा लहान होता त्यावेळेस ह्यांनी कॅमेऱ्या पुढं यायचं नाही तर आलं तर कट करून टाकायचं. तर हळूहळू ह्यांनी कॅमेरा फ्रेंडली झालं.
होय.
ज्यावेळेस त्यांना वाटलं ह्यांनी ह्यांचा आवाज पण येऊन देत नव्हतं, एवढं ह्यांनी लाजायचं. तर आमच्या घरात कसं शेवटी सोशल मीडिया प्रत्येकाला कॅमेऱ्याची म्हणजे सवय हाय असं नाही. आता ते आम्हाला आहे कारण आम्ही 12 तास ह्याच्यात आहे म्हणून, बाकी तसं काय नाही.
होय.
सगळे आम्ही घरातली एक कोप्या नाही, ती मोठी आहेत आम्ही लहान आहे, तर समजून घेतो कुठं काय, असं काय नाही, असं काय विचार करत पण जाऊ नका.
सलाईन संपली.
सलाईन संपली. थांबा थांबा, पेशंट मग थांबा की सोडा, मी करते खाली.
त्यांनी सांगितलं त्या पाईपात पाणी ठेवायचं. खाली का वर?
खाली.
हा.
तर आणू का मॅडमना बोलून का लावू मी?
हो, आणि जायचं रूम बदलायचे.
लावते की मी सलाईन लावते का तुम्हाला?
लावतो इंजेक्शन कुठले मला ते ते ठोकतात.
तर आता ही एवढी राहिले ते इंजेक्शन. काय बाई, ह्यांचे 50 वेळा खोली बदला, आता काय म्हणतील? तिकडे गेलो तिथं नाही, इथं आलो इथं नाही.
असा.
त्यांच्या छोट्याशा दोन राहिल्यात सलाईन त्या खॉटच्या. मी थोड्या वेळानं जाऊन बघून येते की अजून एक मोठी संपू देईल, मग खोली बदलूया.
कोणाचे दोन राहिले?
त्या लेडीजच्या.
चार आहे तर मोठे आहेत त्या.
मोठ्या नाहीत, मी बघून आले आता स्वतःच्या डोळ्यानं, छोट्याच आहेत म्हणून म्हणते थांबा.
मग चालतंय.
आणि आता आम्ही ही सलाईन झाली, आता तुम्ही पुढं तुम्ही पण महिब्याला बघा.
अगं रेंज नाही कुणाला, अवघड होईल तुला.
रेंज नाही माहीत आहे मला.
हा, मग फोन कोणाला यायचं? एका कार्डवर रेंज नाही कुठल्याच.
मग थांबा हो, आता फोनसाठी लगेच खोली कशी बदलायची? तर बाथरूम जवळ जायचं का? विचारते मी, जरा थांबा.
या तो इथं चालू करा मसाला.
हां, आणि इथून पुढे तुम्ही महिब्याचं दर्शन घ्या.
होय.
आम्ही घेतले.
चालतंय.
चालतंय, चला. आणि आजचा जसा छोटासा व्हिडिओ आला तसा तुमच्याबरोबर शेअर केलाय.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि आम्ही माझ्या आत्ता मनात आलं होतं, इथं सगळी जी कृष्णा कारखान्यावरची जे नंदी आहेत तिथं पटांगणात बांधलेत ती ती दाखवायचं, पण पेशंट काय उभा राहायच्या ना बोलायच्या कंडिशनमध्ये नाही. बघू शकताय, नुसती वळ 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 चालू असते.
जायला वैताग आला आजारपणाचा. काय एवढं आपल्याला लोळायची सवय नाही बेडवर सकाळ संध्याकाळ. त्याच्या आईला त्याच्या कशी पेशंट करत असतील.
मग विचार करा, जी हातरुणाला खेळून असते त्यांची मनस्थिती कशी होत असेल.
चिडचिड आल्या मला.
असं जास्त कामाचा लोड लागला म्हणजे कधी कधी वाटतं माहिती आहे का, आजारी असतो बरं झालं असतं.
खरंच.
वाटतं का नाही?
कशी घरात राहत असतील काय काय जण काय माहिती.
ओ ओ, लय छान कसं मला.
हा वैताग आला मला खरंच. तर असं वाटतंय पळून जावं कुठं त्याच्या आईला त्याच्या धान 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 खोर टिकाव घेऊन उकरून उकरून काढावं काय.
<laughs> काय करताय?
झिट झिट.
असं करा की पलीकडे ऊस गेलेला रान आहे ना, त्याचा आता गेल्या गेल्या काँग्रेस उपटून टाका सगळा.
असं खरंच वाटायला लागले, काय झिट आले मला.
आता तुम्हाला एवढं वाटतंय खरं, जरा जरी काम केलं ना तुम्हाला लय विकनेस येणार आहे. ना आता हे पूर्ण औषध झालं ना तुम्हाला किती झोपावंच वाटतंय बघा, म्हणजे पूर्ण विश्रांती होऊन जाऊ दे. आणि भरपूर फोन आलेत, म्हणजे भरपूर कमेंट आलेत की प्रॉपर विश्रांती घ्या. मला वाटत नाही ही प्रॉपर विश्रांती घेतील.
आता जिम चालू करतोय, नाद करते काय.
करू ना.
पॅक पडतंय पुन्हा एकदा.
ठीक आहे, चला बास झालं हो. चला पुढे बघा, महिब्या बघा सगळीजण. तर आपण आलेलो आहे संघर्ष योद्धा महिब्याला बघायला. रुस्तम हिंद केसरी आणि रुस्तम हिंद केसरी. तर ह्यांना चालल्या सलाईन लावायची आणि जाता जाता वाटेतच आहे, मी वाटर मार्गे आलोय. आणि आता हो चिक्या, चिक्या काय झालंय?
चिक्क्या माहिती मागे चालू ना.
होय काय? चिक्या महिब्याच्या मागं चालवणार आहे. साहेबांनी चप्पल काढले, हात लावणार आहे.
हात लावायचा आहे तर भ्या वाटते.
शिंग सेम लक्षासारखे.
मार काय मार.
पाठीमाग.
पहिल्याला बघितला जवळ एवढं.
महिब्या रायबा रायबा.
तू माहिती रायबा तब्येत अशी करायची माहिती आहे.
काही जास्त पण तब्येत नाही आणि कमी पण नाही, व्यवस्थित आहे.
कमी न उभं राहिलं बघ कट्स कसं दिसते ते.
होय.
होय.
नाही म्हणजे असं काय म्हणते ती पूर्ण शरीर आटीव आहे. हो का? मी हात लावल्या मला काय करणार नाही. हा आहे का?
वशिंड बघा की, तुम्ही म्हणताय तर आपल्या रायबाचं असं होईल.
रायबा एवढं होईल वशिंड.
वशिंडो. आणि हा चिक्या. चिक्या काय आदत आहे का दुसरा आहे काय माहित? आदत आहे.
दिसते ना माहिती.
उंची आहे.
माझ्याकडे दिसते.
हो. आणि ह्यांच्या गोट्याची सिस्टीम वेगळी आहे. इथं धुयाला वगैरे केलंय बहुतेक. तिथं नेऊन मॅटवर बांधायचे, धुवायचे. हो का, इकडं पण आहे, इकडं पण एक गोट आहे.
पाऊस आल्यावर आत येत असतो.
घेतात की, पण धुवायची वगैरे सोय केली हो. तर पूर्ण अशी वेगळीच आहे आणि एवढ्या जवळ असून आपल्याला माहित नव्हतं. जाऊ द्याला, आता माहित झालंय. तर हा चिक्या. नाद एकच एकच Bailgada Sharyat. आणि शर्यत बघा, आजारी आहे, सलाईन आज म्हणजे सुयाचा दिवस आहे, पण आधी आपली आवड आहे ती नंदीचं दर्शन. नका जवळ जाऊ जास्त. मी <laughs> वशिंडाला मारती कसा कसा बघतोय आमच्याकडे बघा. महिबा, काय झालं? बघतोय बाळा तुला. आणि चला, ते थोडेसे गडबडीत आहेत, कामात आहेत, त्यामुळे आम्ही जातो आता. चला, त्यांना सलाईन लावायची.
ते ठाकूर.
तर ह्या महिब्याची आणि चिक्याची सेवा स्वतः करतेत हे सगळेजण. आता ते व्हिडिओ त्याला म्हणजे कम्फर्टेबल नाहीत, तर म्हणलं राहू देल. आणि जे दुसरे आहेत ते महिब्याचे मालक, तर ते थोडे गडबडीत आहेत, बाहेर निघालेत. आणि ही गाडी बघून कालपासून ह्यांनी यायचं म्हणतात, खरं काल पण येताना वेळ झाला आणि आज पण म्हटलं वेळ होण्यापेक्षा जाऊया आत्ता जाता जाता. हे त्याचे मिळालेले किताब. तर छान वाटलं बघून. डबल महाराष्ट्र केसरी ठाकूर. आणि ठाकूर कुठे आहे? काल्यात आहे. म्हणजे तुमचं दोन गोट आहेत? होय, हा हा. म्हणजे ह्यांचा ठाकूर काल्यात आहे आणि महिब्या इथं आहे. महिब्या आणि चिक्या बकासूर बरोबर पण. तर आपल्या बाजीरावला थंडी लागत होती म्हणून काय जुगाड केलाय बघा, असा पडदा वगैरे लावलाय. आणि आई बोलले की ह्यो पडदा आहे तो ने जा, कारण काय म्हणजे आम्ही वापरत पण नाही जास्त. तर ह्यो पडदा लावला तर म्हणलं एक साडी लावायची पुरल, पण काय पुरली नाही साडी न ते. मग मिलिंद भाऊजी, अभिजित भाऊजी आणि भाऊजींनी कासरा लावलाय. आता उद्या वेगळी दोरी लावून हे असं बाजीला प्रोटेक्शन दिलंय थंडीपासून बचाव करण्यासाठी. ह्यांनी बोलत की मी बरा झालो की मग आपण काहीतरी करूया, म्हणजे हे पॅक करून घ्यायचंय तोवर हा असा जुगाड केलेला आहे.
आणि खाद्य वगैरे खाऊन झालंय साहेबांचं. बाळांनो, तुम्ही 2 मिनिटं इथं थांबा, मी सगळी दारं लावून येते. हां, ओके. तर अशा पद्धतीने बाजीजवळ झालेला आहे अंधार. भाऊजींनी तिकडं सगळं पॅक बंद केलंय, विषय नाही काय. फक्त मी भेटली नव्हती रायबाला, तर रायबाची थोडीशी गाठ घेते आणि मग घरी जाते आणि जे काय ते उद्याचं तुमच्याबरोबर शेअर करते. ह्यांचा आजचा दुसरा दिवस आहे सलाईनचा, ते पण शेअर करते. आणि इकडे ब्रह्मा आहे, तर ब्रह्मानं खाद्य खाल्लंय, त्याच पाटीत आता वैरण पण खायला लागले. आणि ही राय ब्रह्माची मम्मी लगेच. चला, इकडचं सगळं कुलूप वगैरे, दार वगैरे घालून लावून कुलूप घालून झाले. ह्यांनी कधी बरं व्हायचं. चला पिल्या, बस बस, खा वैरण, जाते मी, येते उद्या. आणि बाया कशी बसलेत संडल बंडल. आणि मला विचारलेलं की कोंबड्या कशा आहेत, ते सुद्धा आपल्या मनाली ताईंनी. तर हे बघा ताई, उलट्या पाकाच्या कोंबड्या बसल्या जाऊन, म्हणजे इथं जाळी केल्या तर इथं जाळीवर वगैरे अशा बसलेल्या असतात. आता मी तिथे गेली तर त्या भुजतील, व्यवस्थित दाखवण्यात येतील नंतर. तर अशा पद्धतीने. आणि इथला बल लावायचा आहे आज, ॲडॅप्टर आणायचा विसरला. आता चला, तर आता गेट लावलेला आहे, पॅक सगळं झालेलं आहे. भाऊजी बोलत मी येतो परत. आणि आता बाजीला जास्त थंडी नाही जाणवणार. आता काय टेन्शन नाही, काहीतरी करू, नेट वगैरे लावूया, पण तात्पुरतं तरी, कारण एवढी थंडी जाणवायला लागली की जरा जरी वाऱ्यात आलं तर नाकातनं पाणी येते, येते का नाही?
होय अगं. मी ना क्लासमध्ये पुसली तरी असं दातच असं थोडं
थळ थळ थळ, बरोबर आहे. दातावर दात वाजत होतो ग.
असं.
हिथनं जाऊ वाटत नाही का?
तर थंडी पण तेवढी.
हा.
व्हिडिओ बंद कराय.
तर इथं बाकीच्यांनी काय माशा मारलेत वी, ह्या दोघींनी काल ह्यांनी येताना पोरींच्यासाठी ढोकळा आणलेला.
पुरतं आणायला सांग. मग जास्त
आणि ह्यांनी कुणालाच ठेवला नाही. ह्या दोन, त्या दोघी बसून खाऊन टाकला. आणि अजून एक तांब्या घालते झाडाला पाणी. मी एवढं देवाऱ्यापाशी छान झाड वाढवलेलं.
चला दुर्गा, तिथे जास्त जाऊ नको खंपड्यात.
मम्मा.
हा.
ड्रमातून गिरतो.
होय अगं.
बघितलंस का?
नाही.
मी बघितलं.
भाऊजींनी सकाळी रूम ते साफ केल्या ना, म्हणजे आपण म्हणलेलं साफ करायची, पण भाऊजींनी तोवर सगळं व्यवस्थित स्वच्छ केलं. त्यामुळे काय म्हणजे इथल्या इथं लावलाय पसारा. ही ज्यात आपल्या कोंबड्यांचं खाद्य आहे, त्यासाठी आपल्याला काहीतरी करायची सोय.
हे बघ.
काय हो भाऊजी?
लागवड.
लागवड. तर ही भाऊजी पण होतात आत्ता ही पडदा लावाय मदत करायला. मिलिंद भाऊजी तुम्हाला नंतर दाखवतो. तर ही अभिजित भाऊजी गेले त्यात. मग अशी मी तुम्हाला सांगितलं होतंच. आणि पिल्या बस, <laughs> पिल्या बस आता. पिल्याला माशा दमवतेत. धुराचा एक डब्बा बघितलेला, तो डब्बा करायचा आपल्याला. इन्स्टाला एक रील आली होती. आता बाजी बसल. बाजी टाटा. दुर्गा, बाजीनाच काय केलं ग? मी काय म्हणलं बकेटाचं? तू सांग.
बकेट मी सांगितलं, मी विना सांगितलेलं की बाजीला माझ्या हातात दे किंवा खाली पाड. बाजीने खाली पडलं बाजी.
म्हणजे विषय कसा झाला, बाजी जर असा मला डोळं वटरल्यासारखा दिसत होता म्हणून मी जरा घाबरली. तर बाजीनं काय केलं, म्हणलं मला बकेट दे, मी तुझ्या आपली येत नाही. तर त्यानं बरोबर बकेट तोंडानं कसं दुर्गा पाडलं ग. त्यावेळेस मी काय कॅमेरा हातात घेतला नव्हता, पण हिनं बघितलं. दुर्गानं असं केलं, कसं केलंस? चमत्कारच घडल्या ग, लय मज्जा आली खरं. लाड करून घ्यायला आलाय. ए चला बाई, ते किड पडायला लागले.
मार डालूंगी.
ए चला, पाणी घातलं झाडाला, जरा प्रसन्न वाटलं पाणी घातल्यानंतर.
मम्मा, गाडीवरनं जाऊया म्हणजे.
कुठली गाडी?
सुई जाईल कसं सुई. चलो.
चला, आता हे आपलं झाड लावायचं आहे बे. उद्या मिशन झाड लावणे.
मी आले एकटे आणि जाणार पण एकटे.
जा.
नाही.
चल ग दुर्गा, आपण दोघी आलो, आपण दोघी जाऊया. बाय.
नाही, बाय.
चला चला, सगळी पिल्ली बसलेत आता, बस.
बस.